नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वांना भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपल्या किचनमध्ये भोगी स्पेशल अशी मिक्स भाजी, तर ह्याला बऱ्याच ठिकाणी सोलाना, शेंगसोला, खेंदाट अशा बऱ्याच नावांनी संबोधले जाते. तर तुम्ही ह्या भाजीला नक्की काय म्हणता मला प्लीज कमेंट करून सांगा. तर ही मिक्स भाजी म्हणजे अतिशय पौष्टिक आहे. तर ती कशी बनवायची ते पाहूया. तर ह्यासाठी मी ते घेवड्याच्या शेंगा स्वच्छ साफ करून घेतलेल्या आहेत. तसेच तर ह्यासाठी तुम्ही भाज्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार व आवडीच्या भाज्याही घेऊ शकता. तर इथे घेवडा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. तसेच हिरवे हरभऱ्याचे दाणे घेतले एक वाटी, हरभ बोरं घेतले आहेत, गाजराचे तुकडे घेतले घेतले आहेत एक वाटी, तसेच ताजा हिरवा वाटाणा घेतला एक वाटी, पावट्याचे दाणे घेतले एक वाटी, दोन वांगे घेतलेत मध्यम आकाराचे, ऊसाचे तुकडे घेतले आहेत एक मूठ, तसेच चाकवताची भाजी घेतली एक मूठ. आता ह्या सर्व भाज्या आपण धुवून शिजवून घेणार आहोत. तर त्या क्रमाने आपण इथे वापरूया. तर ह्यात बऱ्याच ठिकाणी बटाटा तसेच शेवग्याच्या शेंगाही वापरल्या जातात. तर कढईमध्ये ह्या घेवड्याच्या शेंगा स्वच्छ धुवून ह्यामध्ये घेत आहे. तर ह्या अर्धा किलोला थोड्याशा कमी आहेत. तर इथे सर्व भाज्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. तर इथे त्यानंतर पावटाही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तसेच हिरवा वाटाणाही स्वच्छ धुवून घेणे. तर ह्यामध्ये तुमच्याकडे अजून कोणत्या कोणत्या भाज्या वापरता प्लीज मला कमेंट करून सांगा. तसेच इथे माझ्याकडे ओल्या शेंगाचे दाणे नव्हते म्हणून मी शेंगदाणे दोन तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते वापरले. तसेच ओला हरभरा घेतलेला आहे, तर तोही जर तुमच्याकडे नसेल तर चणे रात्रभर भिजून घेतले तरी चालतील. तसेच गाजर घेतलेला आहे बारीक चिरलेला, तसेच ऊसाचे तुकडे, वांगी घेतले चिरून, तसेच चाकवताची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून ही भाजी झाकून मध्यम आचेवर दहा ते पंधरा मिनटं छान शिजवून घेणार आहे. ही भाजी झटपट शिजते दहा ते पंधरा मिनटातच. तर इथे पाहू शकता पंधरा मिनटानंतर तुम्हाला दाखवते आपली भाजी छान शिजलेली आहे. चला तर भाजी कशी बनवायची ते पाहूया. कढईमध्ये तेल घेतलेले आहे एक पळी. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरे, हिंग घेतले पाव लहान चमचा आणि हिंग सॉरी जिरं व मोहरी छान तडतडल्यानंतर ह्यामध्ये वाटण टाकलेले आहे. सुके खोबरे, आलं, लसूण, कोथिंबीरीचे दोन चमचे. तर इथे तुम्ही नुसता लसूण ठेचून वापरला तरीही चालेल. आणि मसाल्याचा कच्चेपणा जाण्यासाठी अर्धा ते एक मिनटं तेलामध्ये मसाला छान परतल्यानंतर कोरडे मसाले घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला एक ते दीड चमचा घेतलेला आहे. रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, धने पावडर एक लहान चमचा, तसेच हळद घेतलेली आहे अर्धा लहान चमचा. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरा आणि त्याचबरोबर थोडासा गरम मसाला, तसेच तीळ टाकलेले आहे एक लहान चमचा, मी फोडणीमध्ये टाकायला विसरली होती. तर मसाले छान तेलामध्ये अर्धा मिनिट परतून घेऊया. तर पाहू शकता तेल छान सुटलेले आहे.
तर ह्यामध्ये ज्या आपण भाज्या शिजवून घेतल्या होत्या सुरुवातीला ते ह्यामध्ये टाकून त्याही छान ह्या मसाल्याबरोबर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर ह्या भाज्या छान ह्या मसाल्यामध्ये आता आपण परतून घेऊया. ही भाजी नक्की एकदा ट्राय करा, अतिशय झटपट बनते आणि चवीलाही अप्रतिम आहे. तर हिवाळ्यामध्ये ही भाजी नक्कीच बनवली जाते. भाज्या छान मसाल्यामध्ये आपण आता इथे परतून घेतलेल्या आहेत. तर इथे मी थोडेसे गरम पाणी घेतलेले आहे, एक ते दीड वाटी. जर तुम्हाला याची रस्सा भाजी बनवायची असेल तर इथे पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. तर इथे मी ही भाजी लपथपीतच बनवणार आहे, जास्त सुकी किंवा पातळही नाही, म्हणून इथे दीडच वाटी मी पाणी टाकून मिक्स केलेले आहे. मीठ टाकलेले आहे चवीनुसार आणि तिळाचे कूट टाकलेले आहे दोन चमचे, तसेच कारळ्याचे कूट टाकलेले आहे एक चमचा. तर ह्या कारळ्याला बऱ्याच ठिकाणी खरसूनही म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तसेच भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे दोन चमचे आणि हे तिन्ही कूटं ह्या भाजीमध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य गरम असते, आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक असते, नक्की वापरा. तर छान गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून तीन ते चार मिनटं ही भाजी छान या मसाल्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. तर आपली ही पाहू शकता भो भोगीची मिक्स भाजी तयार आहे. तर ही भोगीची भा भाजी तीळ लावलेल्या भाकरी, बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व करतात. आमच्याकडे बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खाल्ली जाते. तसेच ही भाजी अतिशय पौष्टिक आहे, तुम्ही पाहू शकता अतिशय झटपट बनलेली आहे. तर ही भाजी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा सर्वांना भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.